बौद्धांची होत असलेली प्रगती ही फक्त आरक्षणाच्या बळावरच झालेली आहे असं जे सातत्याने म्हटलं जातंय ना, ते विधान पूर्णतः अर्धसत्य आहे बरं का, अर्धसत्य. आणि हे विधान मी अतिशय जबाबदारीने आणि पूर्ण विवेकाने करतोय. कदाचित माझं हे विधान ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आपण या विधानामागची खरी बाजू चिकित्सक पद्धतीने समजून घेण्याची कधी नव्हे एवढी तीव्र गरज आता निर्माण झालेली आहे. आणि त्यासाठीच म्हणजे या विधानाची चिकित्सा करण्यासाठी आपण महत्वाच्या सात मुद्द्यांचा आधार घेऊयात. आणि त्यातला पहिला मुद्दा, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हाचा महान मूलमंत्र. आरक्षण प्रणाली अस्तित्वात येण्याच्याही खूप आधी बाबासाहेबांनी सर्व अस्पृश्यांना हा महान मूलमंत्र दिला होता. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे सांगणाऱ्या बाबासाहेबांनी स्वतः कृतीतून अख्ख्या जगाला दाखवून दिलं होतं की शिक्षणानं काय पद्धतीचा बदल घडवून आणता येत होते. त्यामुळे एकोणीसशे तीस पासून आजपर्यंत बौद्धांमध्ये शिक्षण घेणं ही मूलभूत गरज म्हणूनच पाहिली जाते. ती तशाच पद्धतीनं पूर्ण देखील केली जाते.